नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि फेसबुक पेजमध्ये मी तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर आज मी ती वसमतच्या बाजारामध्ये आलेला आहे. तर गोविंद गव्हाणे यांच्या दावणीच्या मित्रांनो बैलाचा सौदा चालू आहे. तर सौदा होते का नाही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर पाहू शकता या ठिकाणी गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला मित्रांनो लोक थांबलेले आहेत सौदा पाहण्यासाठी.
बैल जातील पळून.
तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला गोविंद गव्हाणे यांचे नाव दाखवतो. यांच्या दावणीला मित्रांनो टॉप क्वालिटीचे बैल असतात. बैलाची क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे मित्रांनो. तर कोणाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये असतात. तर यांच्या दावणीच्या मित्रांनो गोऱ्याचा सौदा चालू आहे. तर सौदा होते का नाही ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत आमचे अण्णा केशव शिंदे. यापुढे खूप चांगले सौदे करतात मित्रांनो. हे मित्रांनो जोडीचं दोन जोडीचा सौदा चालू आहे, खूप मोठा सौदा चालू आहे. तर सौदा होते का नाही तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवर. या ठिकाणी मित्रांनो सौदा चालू आहे दोन्हीचा पण. भाऊ दोन्हीचा पण चालू आहे, झाला केवढा सुटला? तर मित्रांनो ह्या सौदा झालेला आहे मित्रांनो,
मानावर पडला आम्हाला तर मालच मोडली.
सौदा झालेला आहे. भाऊ सुटले का दोन्ही पण? केवढे सुटले? गोविंद भाऊ इकडे अलीकडे.
अरे सुरेश बोलून राहिले. सुरेश बोलवा ते.
या ठिकाणी मित्रांनो सौदा झालेला आहे. तर या ठिकाणी पाहू शकता काकांना खूप चांगला सौदा केलेला आहे मित्रांनो. थोडं मी पलीकडे गेलो त्यामुळे काही व्हिडिओ बनवू शकलो नाही. तर काकाने मित्रांनो खूप चांगला सौदा केलेला आहे. तर विचारा केवढा घेतला केवढा नाही. एक मिनिट फोन चालू आहे. तर पाहू शकता मित्रांनो खूप मोठ्या मापाचे गोविंद गव्हाणे यांच्या दावणीचे बैल आहेत. तर यांच्या दावणीचा मित्रांनो सौदा झालेला आहे. काका तुम्ही सौदा केला? तर काका तुमचं नाव सांगा.
हो ना. हा, सुरेश पूर्वा चव्हाण.
शेतकऱ्याला घेऊन दिले का?
शेतकऱ्याला.
तुमचं नाव सांगा, म्हणजे फोन नंबर सांगा तुमचा.
7057 470020.
हां. तर मित्रांनो काका शेतकऱ्याला मित्रांनो चांगल्या बैल घेऊन देतात मित्रांनो. तर काका केवढे सुटले दोन जोडी?
आलो रे, चहा सांगा.
केवढ्या घेतले?
हे 1.35ला, 1.15ला,
1.35ला आणि पलीकडचं मित्रांनो 1.35ला अलीकडचं घेतलं जोड आणि 1.15ला मित्रांनो पलीकडे घेतलेला आहे.
15ला पलीकडला.
तर मित्रांनो कोणाला चांगला क्वालिटी म्हणजे चांगला क्वालिटी मोठ्या मापाचे बैल घ्यायचे असेल तर तुम्ही काकाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला योग्य किमतीमध्ये बैल घेऊन देतात. ठीक आहे. तर या ठिकाणी मित्रांनो गोविंद गव्हाणे यांच्या दावणीचे दोन्ही पण जोड आहेत, विकलेले आहेत. तर दादा तुझा नंबर सांग.
80 80 56 58 54.
हां. तर अजून पण बैल आहेत, बैल तुम्हाला दाखवतो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे मित्रांनो गोविंद भाऊचा. तर प्रत्येक बाजारामध्ये आपण व्हिडिओ टाकत असतो. या ठिकाणी पाहू शकता यांच्या दावणीचे मित्रांनो टॉप क्वालिटीचे गोरे आहेत मित्रांनो, बैल आहेत. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सौदा झालेला आहे मित्रांनो, थोडं 2 मिनिटं उशीर झालेला आहे.
नंबर दिलेला आहे मित्रांनो. दोन जोडीचा सौदा चालू झालेला आहे आणि हे आमचे याच दावणीचे मित्रांनो व्यापारी आहेत. हे खूप चांगल्या क्वालिटी म्हणजे चांगल्या बैलाचे सौदे करून देतात. सौदा केलेले आहेत मित्रांनो. काकाचा पण सौदा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तर पाहू शकता तुम्ही काका कसं सौदा करतात. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता या गोविंद भाऊ यांच्या दावणीचे गोरे आहेत. टॉप क्वालिटीचे गोरे आहेत मित्रांनो. जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये असतात. दादाचा नंबर दिलेला आहे. तर पुन्हा एकदा दादा तुझा नंबर सांग.
8080565854.
तर मित्रांनो, दोन जोडीचा सौदा झालेला आहे. तर व्हिडिओ इथं थांबवतो. तर मित्रांनो, सौदा कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो.
हा हो.
तर व्हिडिओ इथं थांबवतो मित्रांनो. सौदा झालेला आहे. सौदा करताना थोडं मी मित्रांनो थोडं दुसरीकडे गेलो, शेतकऱ्याच्या बैलाच्या मुलाखत गेलो लागलो, त्यामुळे मग सौदा जास्त बनवलं नाही. तर तुम्हाला सौदा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि लगेच आपण दुसऱ्या सौद्यामध्ये भेटूया.